नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त. चला तर मग, गणपती आले की त्याच्या पाठोपाठ गौराई देखील येतात आणि गौरी म्हणजेच भगवान गणेशाची माता देवी पार्वती होय. पार्वती देवीच्या गौराई रूप रूपाचे पूजन गणेशोत्सवातील दिवसात केले जाते. देवीचे शुभ मुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसवण्यात येते. यंदाच्या गौरी पूजनाचा मुहूर्त काय याबाबत अनेकांना प्रश्न पडलाय. पाहूयात गौराई कोणत्या मुहूर्तावर घ्या घरात घ्यावे. गौराई आली सोन पावलाने आली असं म्हणत गौराईला घरात घेतलं जातं. काही जणांकडे दोन गौराई जोडीने बसवतात तर काही जण एक गौराई बसवतात. गणपतीनंतर गौरीचे आगमन होते. गौरीच्या स्वागतासाठी तयारी देखील बरीच केली जाते. एकदा गौराईच्या साज शृंगारापासून ते पंचपक्वानापर्यंत सर्व काही गौरीसाठी तयार केले जाते. देवी आपल्या घरात येताना सुख, समृद्धी, शांती आणि सौभाग्य घेऊन येत असतात. त्यामुळे गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. असे म्हणतात की गौरी एकटी येत नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असे त्यांना म्हणतात. गणेशाची माता देवी पार्वतीचे साक्षात रूप गौरी आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते आणि म्हणूनच या दिवसांना महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. यासाठी सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन गौराईची पूजा करतात. पाहूयात यंदाच्या गौरी पूजे पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते. गौरी केव्हा येणार? गौराई तीन दिवसासाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आवाहन, ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जाते, मग गौरी पूजन, या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. यंदा गौराई एकतीस ऑगस्ट रविवारी येणार आहेत. गौरी पूजन हे एक सप्टेंबरला असणार आहे, तर गौरी विसर्जन हे मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी होईल. गौरी आवाहन रविवारी एकतीस ऑगस्ट, गौरी पूजन सोमवारी एक सप्टेंबर आणि गौरी विसर्जन मंगळवारी दोन सप्टेंबर. गौराई शुभ मुहूर्त. गौरी आवाहन रविवारी एकतीस ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी. गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त सोमवारी एक सप्टेंबर सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. आणि गौरी विसर्जन मंगळवारी दोन सप्टेंबर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल.
असे करायचे गौरीचे स्वागत. गौरीचे मुखवटे किंवा मूर्ती घरात आणताना ताट, चमच किंवा घंटा वाजवून त्यांचे स्वागत केले जाते. त्यांना घरात आणताना ए ग लक्ष्मी, बस ग लक्ष्मी असे म्हणण्याची प्रथासुद्धा आहे. गौरींना घरात आणल्यावर त्यांना घरातील सर्व समृद्धीची जागा, उदाहरणार्थ धान्य साठवण्याचे कोठारे दाखवले जातात. त्यानंतर त्यांना पाटावर किंवा चौरंगावर विधिवत त्यांची स्थापना होते. गौरी आगमनाच्या दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचे विशेष पूजन केले जाते. गौरींना साडी, बांगड्या, दागिने आणि फुलांनी सजवले जाते. अनेक ठिकाणी हळदी, कुंकू, बांगड्या, फणी, कंगवा असे सौभाग्याचे अलंकार अलंकार त्यांना अर्पण केले जातात. या दिवशी गौरींना विविध प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. यात विशेषतः सोळा भाज्या, सोळा प्रकारच्या पानांची भाजी, पुरणपोळी आणि वडे याचा समावेश असतो. हा नैवेद्य तयार करून तो गौरीला अर्पण केला जातो. गौरीची षोडशोपचारे पूजा केली जाते, ज्यात गंध, अक्षत, फुले अर्पण करणे, धूप दीप दाखवणे आणि आरती करणे याचा समावेश असतो. यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना प्रसाद वाटला जातो. गौरी पूजनाला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. गौरी हे साक्षात देवी पार्वती आणि महाशक्तीचे रूप मानले जाते. या पूजनामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत करतात. या व्रतामुळे घरात आनंद टिकून राहतो असे मानले जाते. भाद्रपद महिन्यात शेतात पिके तयार होत असते आणि त्यामुळे गौरीला लक्ष्मी, धनधान्याची देवी असे स्वरूप मानून तिची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या सणामुळे कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येतात, माहेरवासनी माहेरी येतात आणि ज्यामुळे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. गौरी विसर्जन पूजेच्या तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. या दिवशी गौरीला नैवेद्य दाखवून त्याचा निरोप घेतला जातो. विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणून त्यांना निरोप सुद्धा दिला जातो. असे करा ज्येष्ठ गौरीचे आवाहन पूजा. परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय दुधाने पाण्याने धुवावे, त्यांच्या पायावर कुंकवाने स्वास्तिक काढावे. घराच्या उंबऱ्यावरून आत येताना पाच धान्याचे ग्लास भरून ठेवा आणि पाच पावले ग्लास ओलांडून लक्ष्मीच्या पावलाचे ठसे प्रवेशद्वारापासून गौरी स्थापनेपर्यंत काढा. यानंतर शंख वाजवून गौरीचे घरात आगमन करा. गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील देवासमोर ठेवून घरात ऐश्वर नांदो आणि वैभव नांदो ह्यासारखी प्रार्थना करा.
तर गौरी विषयीची एक आख्यायिका आपण पाहू. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मी यांनी जन्म घेतला. ही महालक्ष्मी येणार म्हणजेच धन आणि श्री महालक्ष्मी, आणि अलक्ष्मी म्हणजे खर्च होणारे धन म्हणजेच अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी हे देखील पूजनीय आहे. या संदर्भात प्राचीन अरण्यात असे आहे अरण्यक असे आहे की समुद्र मंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न देखील निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीच्या पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मी यांनी सांगितले. विष्णूने तिचा विवाह एका तपस्वी सोबत लावून दिला. श्री विष्णूने दिले तीन वर. श्री अलक्ष्मीची उपद्रवी अव अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री लक अलक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली बसून रडत होती. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची व्यथा ऐकून त्यांनी तिची सांत्वन केली. तिला तीन वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव करावे. दुसरा वर असा होता, शनिवारी पिंपळाला प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर असा होता, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केल्या जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा करण्यात येते. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.